नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. पहिले तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि तुमचा सगळ्यांचा दिवस चांगला जावो हीच देवाकडे प्रार्थना आहे. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर सकाळी एखाद्या चांगल्या माणसाचं तोंड पाहिलं ना तर तुमचा दिवस शंभर टक्के चांगलाच जातो, ही गॅरंटी आहे. आणि कधी कधी ना एखादा खडूस माणूस असला ना त्याचं तोंड पाहून ना माणसाला पाणी पण पिऊ वाटत नाही. काय काय असे असतात खडूस बरं का, मी तर नाही बघत. आमच्या सोसायटीमध्ये आहेत एक दोन जण, त्यांचे तोंड नाही बघत मी खडूसांचे. चला असो, सकाळी सकाळी आपल्याला कोणाचं नाव नाही घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि देवाच्या नावापासूनच आपली देव दिवसाची सुरुवात करायची. इथं मी केस वगैरे वरती बांधलेले आहेत मस्त आणि आता मी लागलेली आहे कामाला. मी पहिले आता माझ्या चेहऱ्याला थंड पाण्याने वॉश करून घेतलेला आहे. कसं आहे माहिती का, रात्रीभरामध्ये आपले जे चेहरा आहे त्याला ऑइल म्हणजे ऑइल निघतं आपल्या चेहऱ्यातून, म्हणून सकाळी सकाळी मस्त थंड पाण्याने जर तुम्ही फेस वॉश केला, चेहरा चेहरा व्यवस्थित क्लीन केला तर फ्रेश पण वाटतं आणि खूप भारी वाटतं. तुम्ही एक वेळा करून बघा. थंड पाण्याने जर तुम्ही चेहरा वॉश केला ना तर दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटतं. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण दिवसभर मोबाईल टी व्ही वगैरे असं बघत असतो ना, तर थंड पाण्याने जर आपण चेहरा धुतला ना तर डोळ्यांना पण बरं वाटतं. आणि मी उठल्या उठल्या पहिले चेहरा वॉश करते, त्याच्यानंतर थंड पाण्याने, नंतर मग मी आता इथं ब्रश वगैरे केलेला आहे आणि आता मी लागलेली आहे माझ्या कामासाठी. आता मला बनवायचा आहे दक्षूसाठी टिफिन. इथं मी किचनमध्ये लाईट वगैरे लावलेला आहे आणि माझी एंट्री आता झालेली आहे किचनमध्ये. किचन माझं एकदम क्लीन आहे, तुम्ही बघू शकता. काय काय लोकं मला म्हणतात की तू खूप आळशी आहे, घरातले कामं करत नाही. नाही नाही नाही, बघून घ्या, माझं किचन तुमच्यापेक्षा क्लीन आहे. लोकं म्हणतात तुझं घर दाखव ना, तुझे तू घरातले कामं करत नाही का, असं तसं, तुझ्या घरात घाण पडलेली असेल. अरे मुर्द्यांनो, तुमच्या घरापेक्षा माझं घर असं चकाचक आहे. आहे का नाही मंडळी? नक्की कमेंट करून सांगा. कुठं घाण दिसते काय तुम्हाला? नाही ना. आम्ही घरातले कामं करून, यूट्यूब करून, पोराकडे लक्ष देऊन, नवऱ्याला व्यवस्थित गरमागरम खाऊ घालून मग आम्ही टॉपटिप राहतोय. असं काही नाही आहे, नुसतं आम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी नाही करत, आमची राहणी पण तशी आहे. हाय का नाही मंडळी? कमेंट करून सांगा. चला त्याच्यानंतर मग आता बघा, दुधावर एवढी साय आलेली होती. दूध आहे ना व्यवस्थित गरम करायचं. काही काही बायका काय करतात, दहा ते पंधरा मिनटं नुसतं उकळून घेतात आणि ठेवून देतात. तसं नाही, दूध जर तुम्ही व्यवस्थित गरम केलं, त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. खरंच खूप छान साय येते. असं काही नाही की पिशवी पिशवीची आणि बाहेरचं दूध, बाहेरच्या दुधाला थोडी साय जास्त येते, पण हे पिशवीचं दूध आहे तरी तू तरीसुद्धा त्याला खूप छान अशी साय आलेली आहे. त्याच्यानंतर मग मी मला ज्या ज्या वस्तू ब फ्रीजमधून काढायच्या त्या मी काढून घेतलेल्या आहेत. मी भेंडी रात्री चिरून ठेवलेले होते. जर तुम्हाला पण तुमच्या मुलांना टिफिनमध्ये म्हणजे द्यायसाठी भेंडी वगैरे गा गिलके वगैरे काही असेल तर तुम्ही रात्री चिरून ठेवा, सकाळी धावपळमुळे नाही होत. आणि कसं आहे माहिती आहे का, अर्धा तास तर माझा दक्षला उठवायसाठीच जातो. मला जास्त म्हणजे नाही का त्याच्या मागंच मला टाईम माझा जास्त जातो. म्हणून मी काय करते, भेंडी रात्री चिरून ठेवलेले होते. इथं आता मी लसूण आणि मिरची ल लसूण मी सोलून ठेवत आहे, मिरची कट केलेली आहे, तवा ठेवून दिलेला आहे. मी आज त्याला देणार आहे भेंडीची भाजी आणि चपाती. त्याला खूप आवडते बरं का, प्रचंड भेंडीची भाजी आवडते. तुमच्या मुलांना आवडते का नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाची भेंडी भेंडीची भाजी एकदम फेवरेट आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आता इथं मी चपात्या लाटणार आहे, त्याच्यासाठी त्याला जेवढ्या लागतील तेवढ्या छोट्या छोट्या चपात्या लाटणार आहे. छोट्या छोट्या तीन चपात्या खूप होतात. तो घरी आल्यावर जेवण करत नाही, मी टिफिनमध्ये जे दिलेलं असतं तेच तो खात असतो. तर मी त्याला इथं आता मस्त गरमागरम चपात्या लाटत आहे. आणि खूप लोकं म्हणतात की तुला स्वयंपाक तरी येतच नसेल, बाहेर बाहेरचं मागवत असेल. तर आता बघा तुम्हाला मी आहे ना माझी पोरगी पोरगी नाही बरं का, पोळी फुलवून दाखवते. पोळी बघायची कशी टम्म फुलते तर बघा, नाही तर तुमच्या बायकांच्या फुलतात काय पोळ्या. बघा माझ्या, आम्ही बोलतो ना तसे सुगरण पण आहे मी काम करायला. आम्ही नुसत्या मोठ्या मोठ्या गोष्टी नाही करत, हे का नाही मंडळी. चला असो, आज आपण ज्यांनी मला वाईट कमेंट केलेली आहे ना त्याला आपण आज ही पोळी ना फुलूनच दाखवायची. बघा अशी टम्म फुलते. थांबा थोडंसं पाच दहा मिनटं, पाच दहा मिनटं लागतील आता फुललंच ती पोळी. त्याच्यानंतर मग मी आता जाळी वगैरे आणली आणि आता पोळी मी त्याच्यात ठेवणार आहे करून. बघा कशी टम्म पोळी फुलते आमची, दिसली काय? मग नुसतं बोलणं सोपं नसतंय बाबा. चला असं जाऊ द्या, आपण आता दुसरी पोळी टाकणार आहोत. आता लोकं म्हणतील तुला गावठी आहे, गावठी बिवठी काय नाही, आमची बोलायची स्टाईल तशी आहे. कधी कधी आम्ही मुद्दामून पण करतो हो, हे का नाही मंडळी. चला असो, तेलामध्ये आता मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची ते टाकणार आहे आणि लसूण पण टाकणार आहे बरं का. मस्त आता व्यवस्थित परतून घेते आणि त्याच्यानंतर मग टाकणार आहे आपली मग कट केलेली भेंडी. आता मी भेंडी कट करून टाकणार होते, तेवढ्यात मला लक्षात आलं की हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी आता इथं कट केलेली भेंडी टाकणार आहे. आणि तुमची पण भेंडी चिकट चिकट होते का, लवकर मोकळी होत नाही का, त्याच्यासाठी काही टिप्स आहेत त्या मी सांगते बरं का तुम्हाला, टिप्स टिप्स. त्याच्यानंतर मग आता मी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, ज्याच्याने लवकर भाजी शिजेल म्हणून भेंडी. आणि भेंडीला जास्त काही एका बा बाईने तर भेंडीमध्ये पाणी टाकलं होतं बरं का मंडळी. तर आमच्या गावामध्ये ती बाईला लय हसायचे की भेंडीच्या भाजीमध्ये कोण पाणी टाकतं, तुम्ही टाकता का नक्की कमेंट करून सांगा. तर तुमची पण भाजी मोकळी होत नसेल, ही भाजी थोडीशी चिकट असते, त्याच्यासाठी तुम्ही लिंबू नाही तर दहीचा वापर करू शकता. इथं मी लिंबू टाकलेला आहे, लिंबू तर घरात सगळ्यांच्याच घरात असतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.